Sri Swami Samarth, शुभ सकाळ सर्वांना. आजची सकाळची सुरुवात देवपूजेपासून झालेली आहे. आरती झालेली आहे, रोजचा अध्याय पण वाचून झालेली आहे, देवासमोर रांगोळी वगैरे, धूप दीप सगळं झालेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये देवीची ओटी का भरतात, कशी भरतात, कोणती साडी घ्यायची आहे आणि काय काय सामान घ्यायचं आहे हे सगळं मी तुम्हाला सविस्तर शेअर करणार आहे. आणि कशा पद्धतीचं ओटीचं ताट तयार करायचं आहे, कशी अर्पण करायची आहे हे सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. नवरात्रीत देवीची ओटी कशी व का भरतात? नवरात्रीत देवीची ओटी भरणे हा देखील एक महत्त्वाचा भाग असतो. पण देवीची ओटी भरणे म्हणजे नक्की काय आहे आजकाल अनेक जणींना माहीत नसते. नवरात्रीच्या माहितीसह ही देखील माहिती जाणून घ्या. देवीला या 9 दिवसामध्ये सुती अथवा रेशमी साडी अर्पण करायची असते. या धाग्यामध्ये देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता इतर धाग्यापेक्षा अधिक असते, म्हणून ही प्रथा आहे. त्यामुळेच या दिवसात साडी नेसण्याला जास्त प्राधान्य देण्यात येते. देवीकडून आपल्याला अधिकाधिक उत्साह मिळावा आणि आपली उन्नती व्हावी यासाठीच या काळात देवीची ओटी भरून तिची प्रार्थना करतात. आपण नवरात्रीत देवीची ओटी भरतो, पण का भरतो, का कारण असतं हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा, जेणेकरून सर्वांना माहिती मिळेल आणि देवीची ओटी भरतात, कशी भरतात, काय काय साहित्य घेतात हे सुद्धा समजेल. शेवटपर्यंत पहा. शेवटी व्हिडिओमध्ये आहे की काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि आपल्याला कशी भरायची आहे ते सर्व या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे. चला फराळ वगैरे करायचा आहे, स्वयंपाकाची तयारी करून ठेवलेली आहे. तोपर्यंत मी चहा घेते आणि तुम्हाला डायरेक्ट मी आता संध्याकाळी भेटणार आहे. आणि असं लांबून असं दिसतं माझं देवघर, कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करायला विसरू नका.
Sri Swami Samarth, शुभरात्री सर्वांना. चला देवीला ओटी कधी भरायची, केव्हा भरायची आणि कशी भरायची, देवीच्या ओटीमध्ये काय काय साहित्य घ्यायचे हे तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. अगोदर घट दाखवते. घटाला मस्त धान आलेला आहे, मस्त मोड आलेले आहेत. सकाळी दिसना गेले होते, उगं किंचित इतकाले होते, पण आता छान आलेले आहेत. कारण घटाला हवा लागते ना, हवा खेळती पाहिजे तेव्हा कुठं छान धान येतात त्याला. मस्त दाट असं धान आलेलं आहे आणि इतकाल इतकाल आलेलं आहे. चला दाखवते, अगोदर घट दाखवते, नंतर करूया.
चला आता तुम्हाला मी डायरेक्ट संध्याकाळी भेटत आहे. ओटीचं सगळं सामान काढून ठेवलेलं आहे आणि काय काय काढलेलं आहे दाखवते. सकाळी थोडंसं धान आलेलं होतं, पण आता 1 इंचाच्या जवळपास आलेलं आहे.
थोडं थोडं वाढत आहे, कारण की हवा खेळती आहे, हवा पण लागते धानाला, घटाला, त्याच्यामुळे छान धान आलेलं आहे. आणि संध्याकाळी दिवा अगरबत्ती केलेली आहे. ज्यावेळेस आपल्याला ओटी भरायची आहे, सकाळी भरा संध्याकाळी भरा, पण सकाळी भरलेली चांगली दिवसभर ओटी राहते देवीसमोर आणि आरती झाल्याच्या नंतर भरायची, धूप दीप करायचा आहे आणि नंतरच तयारी करायची आहे. तर आता साहित्य काय काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवणार आहे. ताट पण कशा पद्धतीनं भरायचं ते पण दाखवणार आहे. हे घेतलेलं आहे साहित्य सगळं. चला, एका ताटामध्ये साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करावयाची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेत अधिक असते. साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकता. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडी साखर देखील असावी. अनेक लोक 5 वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचं आहे. याला तांबूळ असं म्हणतात. तांबूळ करून ठेवलं तरी चालतं. नंतर ताटातील या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहून, जर स्टँडिंग देवघर असेल तर उभं राहायचं असं आणि बसायचं असेल तर बसून करायचं आहे. छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यात तांदूळ वाहावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सुवासिनीला पण देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. जसं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ओटीचं ताट भरलेलं आहे तशाच पद्धतीनं दाखवायचं आहे. मी यामध्ये हळदी कुंकवाचं पण चिपाळ ठेवलं नाही, करंडा ठेवला नाही, त्यामुळं नारळावरती हळदी कुंकू वाहून पूजा केलेली आहे. आणि असंच ताट आपल्या छातीच्या वर धरून आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने देवीला तुम्ही अर्पण करू शकता. आज शनिवार आहे, मी फक्त हा व्हिडिओ तुमच्यासाठी केलेला आहे. आज मी ओटी भरणार नाही, हे साहित्य तसंच ठेवणार आहे, फक्त हार काढून मी बाजूला ठेवणार आहे. आणि यामध्ये फळसुद्धा आपण जे नैवेद्याला चालतो, उपवासाला चालतो ते सुद्धा फळ ठेवायचं आहे.
पानाच्या विड्याऐवजी तुम्ही तांबूळसुद्धा करू शकता. रेणुका मातेला तांबूळ फार आवडतं. जसं की नवरात्रीमध्ये तुम्ही 9 दिवस पानाचा विडासुद्धा खाऊ शकता, खूप शुभ असतं. देवीला पानाचा विडा आवडतो आणि आपण सुद्धा खाल्लेला खूप चांगला असतो. जसं मी ताट धरलेलं आहे तशाच पद्धतीनं आपल्या छातीच्या वरती ताट धरायचं आहे आणि तसंच देवीला दोन्ही हाताच्या ओंजळीनं धरून देवीसमोर एक पाट ठेवायचा आहे. पाटासमोर रांगोळी काढायची आहे, पाटावर स्वस्तिक काढायचं आहे आणि देवीची ओटी आपण पाटासमोर ठेवायची आहे, म्हणजे पाटावर ठेवायची आहे. कारण देवीची मूर्ती तर देवघरामध्ये असते, आपल्याला देवाच्या जवळ असं ठेवता येत नाही. घटाच्या समोर सुद्धा हे ताट तुम्ही ओटीचं ठेवू शकता. आता हे ओटीचं ताट भरलेलं मी तसंच बाजूला ठेवणार आहे आणि पाचव्या माळीला भरणार आहे. ओटी कधी भरायची? पाचव्या माळीला, सातव्या माळीला, अष्टमीला, नवमीला भरू शकता किंवा पहिल्या माळीला, दुसऱ्या माळीला सुद्धा. तिसऱ्या माळीला भरायची नाही. ज्या दिवशी मी व्हिडिओ केलेला आहे त्या दिवशी तिसरी माळ होती, त्यामुळं मी हे साहित्य तसंच बाजूला ठेवणार आहे. आता संध्याकाळी आमच्या इथं दुर्गा देवीची खूप छान अशी मूर्ती बसवलेली आहे कॉलनीतली, तिथं जायचं आहे दांडिया खेळायला. थोडंसं मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे कोणती देवी बसवलेली आहे. खूप सुंदर अशी देवी बसवलेली आहे. काल तर मला जाणं झालं नाही, पण आज मी नक्की जाणार आहे आणि आजपासून रोज जायचं आहे. आता हे ताट बाजूला ठेवून देते आणि संध्याकाळचं फराळाचं वगैरे स्वयंपाक वगैरे करून तिथं जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर नक्की आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप छान छान असे गेम्स घेतात तिथं, ते पण तुम्हाला शेअर करणार आहे. होम मिनिस्टरचा कार्यक्रम असतो, त्याच्यात मी सुद्धा पार्टिसिपेंट करीत असते, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि असं प्राईज जिंकणं वगैरे काही नसतं, जिंकायला खूप मोठे मोठे प्राईज ठेवलेले आहेत तिथं. AC आहे, फ्रीज आहे, पैठण्या आहेत आणि रोजच्या रोजसुद्धा दांडिया खेळणाऱ्याला सुद्धा, वेशभूषा करणाऱ्याला सुद्धा गिफ्ट ठेवलेले आहेत. तर मी गेले होते तर तेव्हा एका ताईला म्हणजे माझ्या मैत्रिणीलाच पैठणी भेटलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. मी व्हिडिओ पूर्ण शेअर करणार आहे. चला तर मग आता रात्री 8 ते 8:30 वाजलेले आहेत आणि मी देवीच्या तिथं आलेली आहे आणि ही दुर्गा देवीची मूर्ती आमच्या इथं बसवलेली आहे. जवळून थोडंसं शेअर करता आलं नाही कारण खूप गर्दा होता. दुर्गा देवीसाठी एक लाईक जरूर करावं, व्हिडिओ पूर्ण पाहावा आणि लाईक जरूर करावा. दांडियाचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला शेअर करणार आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. Bye bye. Sri Swami Samarth. जय जय.